नमस्कार दोन दिवसापूर्वी मी एक इंग्लिश चॅनलवर गेली होती आणि त्यात त्यांचा मुद्दा होतं हिंदी बना मराठी जो महाराष्ट्रामध्ये विवाद चालला आहे त्याच्यावर मी पक्षाचा जो विचार आहे तो मांडत होते त्याचमध्ये मला ए अँकर विचारलं मला मराठी येत आहे की नाही आणि मी बोलू शकते की नाही मी त्यांना सांगितलं हो मी बोलू शकते पण माझी मराठी कमजोर आहे मज माझं असं म्हणणं होतं की मी फराटेदार मराठी बोलू शकत नाही हे माझी फीलिंग आहे हे माझी लँग्वेज डेफिशियन्सी आहे आता अँकरला कळलं असेल मला म माहीत नाही पण एकनाथ शिंदेचा पाठीला असं लागलं ला की मी मराठी बोलूच शकत नाही आणि त्यांनी माझी ट्रोलिंग सुरू केली ट्रोलिंग केली दिवस रात्री ट्रोलिंग होत होते पण मी कधीही ट्रोलिंगला जबाब देत नाही आणि ध्यान पण देत नाही पण आता त्यांनी सगळे हद पार करून माझा ॲड्रेस मुंबईचा ॲड्रेस जिकडे माझे जिथे माझा परिवार राहतात त्यांनी सोशल मीडियावर टाकलं आहे त्यांची दो टक्केची पब्लिसिटीसाठी आणि दो प, प दो टक्केच्या फेमसाठी त्यांनी माझा परिवार माझा अड्रेस सोशल मीडियावर टाकला आहे आता काहीतरी असुरक्षित वातावरण तिथे निर्माण झालं तर त्याची जबाबदारी त्या महिला प्रवक्ता एकनाथ शिंदेची महिला प्रवक्ताची होणार फक्त आणि फक्त त्यांची होणार आणि एकच बात मी आ, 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 करून आपली बात संपवणार आणि मुद्दा संपवणार की ताई मी अमराठी होऊ शकते आणि मी माझी मराठी कमजोर होऊ शकते पण माझं इमान कमजोर नाही अमराठी होऊ शकते पण मी गद्दार नाही आणि हे हे मेसेज तुमच्यासाठी आहे पण तुमचे सगळी महिला गँग पण याच्यावर विचार करा जय महाराष्ट्र जय हिंद ह्या परदेशात भरारी ते ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मन तफिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट